बघता बघता मे महिना सरकला. बऱ्याचशा लोकांना स्विंग मधून चांगले पैसे मिळालेले आहेत, काही लोकांना मिळालेले नाहीत. व्हिडिओ बघताना नीट बघत राहा, कारण मी सरळ थंबनेल लिहिलं होतं की मे महिना गाजवणारे स्टॉक, तर ते गाजवलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक व्हिडिओ दिला, त्याच्यामध्ये सुद्धा खूप चांगले पैसे मिळालेले आहेत, काही ट्रिगर झालेले आहेत. आता जून महिन्यामध्ये आपण अशा काही स्टॉकवरती काम करणार आहोत, त्या स्टॉकमधून खूप चांगले पैसे मिळतील असं मला वाटतं. आणि त्याला मी अनालिसिस कसं केलंय ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्हीही तसं अनालिसिस करून शिकायचा प्रयत्न करण्यासाठी हा व्हिडिओ आहे, बघत राहा. नमस्कार, Equity Bazar शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. बघणार आहोत जून महिन्यामध्ये कोणत्या स्टॉकवरती आपल्याला पैसा मिळू शकतो, कारण आपण प्रत्येक वेळी एखादा स्टॉक घेतलाच तर तो खूपच पैसे देतो असं नसतं. पण अनालिसिस कोणत्या प्रकारे झाले, कदाचित त्याच्यातून पैसे नाही मिळाले पण लॉस तर नाही झाले. पैसे नाही मिळाले तरी चालते, पण लॉस नाही झाले हे असेल तर तुमचं अनालिसिस चांगलं आहे. कारण मार्केट प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी ते रिॲक्ट करत असतं. न्यूज असतात, क्वार्टरली रिझल्ट असतात, बरेचसे ऑपरेटिंग असतात, काही ना काही कंपनीचे इश्यू असतात. मग अशा वेळी आपल्याला त्या स्टॉकमधून पैसे मिळणं मुश्किल असतं. पण तुम्ही जर का डायव्हर्सिफाय करून समजा 3-4 स्टॉकमध्ये वेगळे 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 पैसे टाकले असतील तर एखादा स्टॉक तुमचा राहिला तर चालतं, बाकीच्या स्टॉकमधून तरी पैसे मिळतात. हे झालं स्विंग पुरतं. इंट्राडे पण काम होतं. इंट्राडे करत असताना एक्सपायरीच्या आजूबाजूला मी 3-4 दिवस काम करायचं नाही म्हणून सांगतो, प्रत्येक वेळी सांगतो. आणि हे मी सगळं लाईव्हला दाखवतो लोकांना. बघा माझं अकाउंट खाली आहे, मी एकही लेवल मारलेली नाही, कारण त्यांना सुद्धा समजलं पाहिजे म्हणून की खरोखर मी मारत नाही बाबा, पण त्यांना मग मी काम करू देत नाही, असं मी प्रत्येक वेळी लोकांना शिकवत असतो. बरंचसं काही शिकायला मिळणार आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भरपूर व्हिडिओ तुम्ही बघता पण लाईक नाही करत. मला डिमोटिवेट केल्यासारखं वाटतं की माझे व्हिडिओ तुम्हाला समजतात की नाही. फक्त एक पोचपावती असते, लाईक म्हणजे माझा व्हिडिओ तुम्हाला समजलाय, लाईक करायला विसरू नका. सुरुवातीला आपण बघणार आहोत की लास्ट टाइम मी कोणते स्टॉक दिले आणि अजून त्यांची परिस्थिती काय आहे आणि जून महिन्यामध्ये आपण कसं काम करायचं. तर जाऊया चार्टवर. इथे बघू शकता आपण सन फार्माला बाईंग केलं, खूप चांगल्या लेवलला आपल्याला पैसे मिळाले, किंवा आम्ही विचार केला की इथं ब्रेकआउट झाला तर घ्यायचा. आता इथून जो ब्रेकआउट मिळाला आपल्याला, म्हणजे डीप इन बाईंग मिळालं, तर खूप चांगले पैसे आपल्याला मिळत आहेत आता सुद्धा, पण आपल्याला विकायचा नाही, कारण आपलं टार्गेट वेगळं आहे. तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये असणार ते. पुढे रिलायन्स ब्रेकआउट नाही झाला, पण डीपमध्ये बाय मिळाला, कारण इथे बघा या ठिकाणी आपण बाय केलं. कारण तुम्ही जर बघितलात डेली कॅन्डलवरती तुम्ही बघता इथे आपल्याला बाईंग मिळालं, कारण डीप इन बाय होती ती, कारण नाहीतर ब्रेकआउट. कारण रिलायन्स 1160ला मी बाय केला आणि तो बाईंग झालेला आहे, त्याची दिशा फक्त आणि फक्त बुलिश आहे, म्हणून तो दिलेला होता डीप आणि बाय करण्यासाठी. आता त्याच्या पुढचा स्टॉक IRFC. IRFC ला सांगितलं होतं मी इथून बाय करायचं डीपली, कारण इथं आता चांगल्या पद्धतीनं एक पॅटर्न बनलाय. इथं बघू शकता तुम्ही 1 2 3. आता ह्या पॅटर्न कोणता आहे तुम्ही कमेंटमध्ये लिहा, आयडिया येईल की मला पण मी शिकवलेलं तुम्हाला समजते की नाही. आता बाईंग झालं, ब्रेकआउट झालं, रिट्रेसमेंट आलं, तर इथं बाय करा म्हणून सांगितलं. आता बाय जरी केला असेल, टार्गेट जरी नसेल मिळालं तरी आपल्याला 4-4.5% प्रॉफिटमध्ये आहे, काढायची गरज नाही, चांगले पैसे मिळणार आहेत. पुढे भारती एअरटेल, पुन्हा हा डीप आणि बायच, याला सुद्धा चांगले पैसे मिळाले. याला आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं बाईंग केला, चांगले पैसे मिळाले आणि 3-3.5% आहेत. पण आपण 1620 वरून बाय केलेला असल्यामुळं आम्ही काय करतो, छोटीशी अमाऊंट वरती इथं काढून घेतली होती, तीच अमाऊंट पुन्हा डीपला देतो. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा कायम तसे करायचा प्रयत्न करायचा असतो. पुढे जाऊया, कजारा सिमेंट, याच्यामध्ये खूप चांगले पैसे मिळाले. बऱ्याचशा लोकांनी सर हा स्टॉक कसा काढला, कसा काढला, कसा काढला, काढला काही नाही, मी फक्त ब्रेकआउट वरती दिलेला होता आणि ती पण बाय होती आणि त्याच्यामुळे खूप चांगले पैसे मिळत होते. आणि इथे त्या लास्टच्या व्हिडिओमध्ये मी डिटेल ह्याचे अनालिसिस केलेले आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे. आता असे बरेचसे व्हिडिओ असतात, कोणते बघावेत कोणते नाही बघावेत, याच्यातून आम्ही बरेचसे कॅन्डल कसे अनालिसिस करायचे ही सिरीज नवीन चालू केली. त्याचे 2 व्हिडिओ पण आले, त्याची प्लेलिस्ट तुम्हाला मी देतोय I button, ते नक्की बघून घ्या, म्हणजे नक्की समजेल की मी अनालिसिस काय प्रकारे करत असतो. पुढे जाऊया, पुढचा स्टॉक आहे L&T. L&T ला सुद्धा बाईंग मिळाले, कारण इथे कप आणि हँडल ब्रेकआउट झाला आणि रिट्रेसमेंट आली होती आणि रिट्रेसमेंटच्या नंतर आपण इथून बाय केलं. इथे बघू शकता तुम्ही 4%, 142 पॉईंट मिळाले, खूप चांगले पैसे मिळाले. आता पुढे बघूया.
30 मे. आता 30 मेला काय करायचं आहे, पहिलं बघूया इथे पारस डिफेन्स. पारस डिफेन्स पाठच्या व्हिडिओच्या मधून आपण इथून बाय केलेला आहे, डीप इन बाय केलेला आहे, बऱ्याचशा व्हिडिओच्या मधून दिलेला आहे. जे स्विंग मध्ये काम करतात त्यांना हे सर्व बरोबर माहिती आहे. आता बघा, ही त्याची रिट्रेसमेंट आहे, ही वाली रिट्रेसमेंट आहे. तर इथे तुम्हाला आता हे डीप इन बाय करायचा प्रयत्न होऊ शकतो. म्हणजेच काय झालं, थोडासा बाय पण झालाय. आणि आता जर का तुम्हाला पुन्हा इथे बाय करायचं असेल तर एक तर तुम्हाला 1665च्या वरती ट्रिगर झाला पाहिजे किंवा इथे 1540च्या आसपास परत डीप इन बायला मिळाला पाहिजे, मग तुम्ही चांगले पैसे इथे कमवू शकता. माझ्या पद्धतीने मी अनालिसिस करतो, तुमच्या पद्धतीने तुम्ही अनालिसिस करायचा प्रयत्न करा. पुढे बघूया दुसरा ITI. ITI 3 candle असे मजबूत मारलेले आहेत आणि मला असं वाटतंय की इथे एक छोटीशी ब्रेकआउट मिळणार आहे. इथे बघा, याच्यावरती जर का ब्रेकआउट मिळाला तर तुम्हाला खूप चांगल्या लेवलला अजून हे वरचं टार्गेट मिळणार आहे. पण खाली आला तर तुम्हाला डीप बाईंग इथं असू शकतं. म्हणजेच 316 आणि 320च्या आसपास जर मिळाला डीपमध्ये बाय किंवा 85 वरती ब्रेकआउट आणि मग बाय. दुसरं वेल्सपून. वेल्सपून मध्ये सुद्धा बघा इथे प्रत्येक वेळी मी अनालिसिस करत चाललोय, चांगले चांगले पैसे मिळत जात आहेत. आता इथे बघूया आपण काय करायचं. वेल्सपूनला जर तुम्ही का बघितला इथे, तर इथे चालू आहे आपला हा जो पॅटर्न, हा पॅटर्न आहे रायझिंग वेज. हा इथून खाली येतो, इथून वरती जातो, इथून खाली येतो. आता जर का इथूनच ब्रेक झाला बघा, कारण याच्यावरती हा क्लोज आहे ना, बरोबर. जर का हा क्लोज आहे याच्यावरती तर हा हाय ब्रेक होणार, त्याच्यानंतर खाली रिट्रेस येणार. रिट्रेसमेंट येऊन जर का तुम्ही इथून बाय केलात 866, रिट्रेसमेंटनी 66ला बाय झाला तर तुम्हाला टार्गेट ही मिळणार आहे जवळजवळ 13%. आणि जर का इथूनच बाय मिळाला तर तुम्ही कोणी इथूनच घेतला तर तुम्हाला मिळणार आहे जवळजवळ 8 ते 9% आसपासचं टार्गेट. अशा पद्धतीनं हे रायझिंग वेज पॅनल तुम्हाला पैसे देऊ शकतो. आता पुढचा स्टॉक बघूया, KEI international. मी ऑलरेडी ज्यावेळी आपण लाईव्ह होतो युट्यूबला त्यावेळी सांगितलं होतं, इथून आता हा सगळा संपलाय, इथे विकून टाकू, आता विकून टाका, इथे बाय केलाय. याचा व्हिडिओ शॉर्ट दिला होता, बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की सर याचा पण व्हिडिओ जरा बनवून टाका, तर याचा मी सेपरेट व्हिडिओ नाही बनवला, पण इथे स्विंगसाठी काय करू शकतो हे आपण बघू शकतो.
इथे तुम्ही समजू शकताय की हा आपल्याकडे मोठा रेजिस्टन्स आहे. या रेजिस्टन्सच्या वरती ब्रेक झाला पाहिजे. ब्रेक झाला, त्याच्यानंतर 3930च्या वरती क्लोज झाला तर चांगले पैसे मिळणार. डीप बाय करायचं असेल तर तुम्हाला बाय करण्यासाठी एक लेवल येते, पण कधी ती लेवल इथं तुम्हाला वरती क्लोजिंग झालं पाहिजे 3700च्या वरती. 3700च्या वरती क्लोज, कारण इथे हँगिंग मॅन म्हटलंय, मार्केट खाली येऊ शकतं. खाली आलं तर डीप बाय आहे 3385. त्याच्यानंतर क्लोज झाला 3700 रुपयांच्या वरती, 3700च्या वरती रिट्रेसमेंट 2-3 दिवस क्लोज होईल, म्हणजे सस्टेन राहील, तिथून बाय होऊ शकतो 3700 वरती. 3900 वर पर्यंत टार्गेट, 3900च्या वरती क्लोज राहिला तर मग मात्र खूप चांगले पैसे मिळू शकतात. अनालिसिस करा, अनालिसिस केल्याने सर्व काही होतं. TCS बघू शकता इथे. मला असं वाटतंय की आपल्यासाठी ब्रेकआउट हा आहे, कारण हा जो ब्रेकआउट आहे मला असं वाटतंय की इथंपासून आणि हा मोठा ब्रेकआउट आहे 3690च्या वरती, 3690च्या वरती जर का ब्रेक झाला तर चांगले पैसे मिळणार आहे. आता 3500ला चालू आहे, पण आता तुम्हाला जर का असा बाय करायचा असेल तरी सुद्धा तुम्हाला इथंच येतो, म्हणजे डबल पॅटर्न ब्रेकआउट होणार आहे. आणि जर का डबल पॅटर्न ब्रेकआउट हा जर ब्रेक झाला तर चांगले पैसे मिळणार आहे. जर का तुम्हाला इन्व्हेस्टमेंट डीपली बाय करून स्विंग करायचं असेल तर पुढची लेवल तुमच्याकडे ही आहे, 3400 रुपयांच्या आसपास तुम्ही बाय करून जाऊ शकता. 3400च्या जर का पुन्हा खाली गेला तर ही तुमची फायनली बाईंग 3200ची. त्याच्यानंतर इथं जेवढं घेतलेलं असेल 100 घेतले तर इथे 200 क्वांटिटी घेऊ शकतो आपण. अशा पद्धतीची ही अनालिसिस डीपली आहे. तर पुढे जाऊया, इथं काय आहे बघण्यासाठी, हा आहे आयशर मोटर. आयशर मोटर आपण प्रत्येकाला माहिती आहे, 2700 रुपयाला आपण बाय केला होता, प्रत्येक वेळी चांगले पैसे मिळालेले आहे. आता बरेचसे लोक आमच्याबरोबर शिकत असतात, प्रत्येकाला शिकायची अशी इच्छा पण असते. शिकून जर का तुम्हाला पैसे कमवायचे आहेत, बरंचसं नॉलेज घ्यायचं आहे, तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती अधिक माहिती घ्या तुम्ही. त्या पद्धतीने तुम्हाला समजवलं जाईल की आम्ही मार्केटमध्ये काय शिकवतो, कसं शिकवतो, कोणता ट्रेंड चालू असेल तर काय करायचं आपण. कारण मार्केट ट्रेंडवरती चालतं, मार्केट इंडिकेटरवरती चालतं, मार्केट सपोर्टवर चालतं, मार्केट रेजिस्टन्सवर चालतं, पण ते कोणत्या सिच्युएशनला चालतं ते तुम्हाला समजणं गरजेचं आहे. म्हणजे मार्केटचा बेसिक मार्केटचा डीपली नॉलेज असेल तरच तुम्ही काम करू शकता. कारण तुम्ही बरंचसं मार्केट बघितलेलं आहे तरी पण लॉस होण्याची कारणं हीच आहेत, कारण तुमच्याकडे डीपली बेसिक मार्केट नाही. त्यामुळे तुम्हाला अधिक माहितीसाठी या नंबरवरती कॉल करायचा. ओके, पुढे जाऊया. आयशर मोटरवरती काम करण्यासाठी काय करावं लागेल? आयशर मोटरला हा मोठा सपोर्ट आहे आणि हा मोठा रेजिस्टन्स आहे. 5580च्या जर का वरती गेलं तर तुम्ही 6000च्या आसपासचं टार्गेट घेऊ शकता. पण डीपली बाय करायचं असेल 5335 या एक दोन दिवसामध्ये आम्ही बाय केलेला आहे ऑलरेडी डीपली. पण इथे एक कॅन्डल पॅटर्न बनलेला आहे आणि हा कॅन्डल पॅटर्न जर का ब्रेक झाला तर मला असं वाटतंय की हा इथपर्यंत जाऊन पुन्हा खाली यायचे चान्सेस आहेत 5480 पर्यंत. कदाचित आपण इथून प्रॉफिट बुकिंग पण करून घेईल, कारण इथे बघू शकता 3-4% मिळते आणि आपण काय करतो, छोटे छोटे स्विंग करत असतो. मोठ्या स्विंगसाठी तुमच्याकडे तेवढं भांडवल लागतं. इतक्या दिवस तुम्ही थांबू शकत असाल मार्केटमध्ये तर ते होऊ शकतं. तुम्ही जर का छोटे छोटे स्विंग करून तुमचं अकाउंट चालूच ठेवायचं असेल तर 2-3 2-3 2-3% 2-2 दिवसामध्ये 3-3 दिवसामध्ये जर का मिळत असतील तर ते वेल अँड गुड, चांगलं आहे. तुम्हाला गेल्या वेळचा एक व्हिडिओ दिला होता मी, पैसे असे डबल केले, तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही बघून घ्या आणि त्या पद्धतीनं पैसे कमवायचा प्रयत्न करा. आता इथे तुम्हाला जर का ब्रेक मिळाला जवळजवळ 5420च्या वरती तर तुमचं पुढचं टार्गेट 5500 5550 असू शकतं. तिथं आम्ही बुकिंग करून पुन्हा खालून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. आणि जर का तिथून वरतीच गेलं मार्केट तर 5580च्या वरती गेल्यानंतर ब्रेकआउट घेऊन आम्ही वरतून अजून बाय करणार आहे. तुम्ही तसंच अनालिसिस करायचा प्रयत्न करा. पुढचा स्टॉक आहे ICICI. ICICI मध्ये लास्ट टाइम मी एक व्हिडिओ दिला होता तुम्हाला, कुठं बाय करू शकता तुम्ही, आणि तो त्या दिवशी बाय पण झाला. जवळजवळ 1432ला तुम्ही बाय करा असं मी सांगितलं होतं. सांगणं चुकीचं आहे मी, तरी पण मी सांगितलं तुम्ही बाय करू शकता आणि बाय झाला, चांगले पैसे पण मिळाले. आता कारण इथे एक कॅन्डल जी बनली होती ती शूटिंग स्टार होती आणि म्हणून येणारच होती, इथून बाय केला मी. पण इथे एक चांगला तुम्हाला पॅटर्न आहे आणि या पॅटर्नवरती सगळेच फिदा आहे आणि मी इथे टाकलं होतं इंट्राडे, बघू शकता इथे मी दिलेला आहे, हे बघा. तर हे जे आहे तर त्या त्यावेळी आम्ही प्रत्येक वेळी हे टाकत असतो, त्यामुळे हे आपल्याला अजून अनालिसिस चांगलं करता येतं. बरं, पुढे जाऊया. बरेचसे लोक आपल्या इंडिकेटर बरोबर सुद्धा काम करतात. इंडिकेटर बद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर समोरच्या नंबरवरती, आणि जर का तुमच्याकडे 1 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तरच आणि तरच कॉल करा, नाहीतर करू नका. ओके, आता पुढे जाऊया.
ICICI मध्ये ट्रेड करायचा झाला तर ब्रेकआउट, प्युअरली ब्रेकआउट पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही इथं बाय करू शकता 1465च्या वरती क्लोज राहिल्याच्या नंतर. डीपली बाय करायचं असेल तर 1435 जी लेवल दिलेली आहे तिथून तुम्ही डीपली बाय करून जाऊ शकता. अशा पद्धतीनं ICICI वरती सुद्धा तुम्ही स्विंग करायचा प्रयत्न करू शकता. पुढचा इंडिगो, हा सुद्धा मी स्टॉक तुम्हाला दिलेला आहे. बऱ्याच जणांना विचारलं की सर स्विंगची एंट्री कुठं आहे, तर ही आपण जी मारलेली आहे तर इथं स्विंगची, आता या ग्रुपमध्ये मी हे दिलेलं आहे, इथे बघू शकता, इथे बघू शकता, इथे बघू शकता, इथं आपण एंट्री करू शकतो. तर हे बऱ्याचशा जणांना फोन केला, समज नाही सर इथं एंट्री करायची की इथं बुक करायचं, तर हे मार्केट न शिकल्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतात. तर या ग्रुपमध्ये सुद्धा असे कॉल येत असतात. कुणाला जॉईंट व्हायचं असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती फक्त आणि फक्त हाय करा, तुम्हाला ऑटोमॅटिक लिंक येईल, त्या लिंकमध्ये तुम्ही जॉईंट व्हा. आता पुढे जाऊया. हा कॉल तुम्हाला मी दिलाय तो बरोबर फक्त समजून सांगतो की कसा आहे. इथं आम्ही बाय करतोय, इथे आम्ही बाय करतोय. बाय करताना आम्हाला इथे या ठिकाणी बाय मिळालेला आहे, पण तुम्ही इथं कुठेही बाय करू शकता. अजून डीपली गेलाय तर तुम्ही अजून इथून बाय करू शकता. चांगला आहे, जवळजवळ 5200, कारण इथून मला असं वाटतंय की हा स्टॉक तुम्हाला पुढची उंची गाठून देऊ शकतो. आणि हे जे डिटेल दिलं होतं मी, इथून बाय झालं की एवढे पैसे पहिले मिळतील, एवढे पैसे पहिले मिळतील. आता सुद्धा तुम्ही जर का बाय करायचा प्रयत्न केला डीपली तर पहिले पैसे एवढे मिळतील, दुसरे पैसे एवढे मिळतील, असं मला वाटतंय. तुम्ही अनालिसिस करा. थांबूया इथेच. धन्यवाद.